या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving Aspirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
स्वाद हमारा, विश्वास तुम्हारा. Jain Spices and Agro Products Private Limited, Aurangabad. Ravi Chandrakant Jain. ग्राहकांच्या गरजा ओळखून त्यांना हव्या त्या पद्धतीत वेगवेगळे खाद्यपदार्थ पुरवणं ही फूड इंडस्ट्रीची गरज असणार आहे. शंभरहून अधिक खाद्यपदार्थांची रेंज असलेला रवी मसाले हा उद्योग रवी मॅजिक या नव्या रेंजमधून खूप वेगानं प्रगती साधत राज्यात आणि राज्याबाहेर आपलं भक्कम स्थान निर्माण करत आहे. उद्योगाची पायाभरणी. जेमतेम बारावीपर्यंतचं शिक्षण संपवून एक तरुण रोजगाराच्या शोधात एकोणीसशे सत्याहत्तरच्या सुमाराला औरंगाबादेत आला.
औरंगाबादेत वास्तव्यास असलेल्या आपल्या काकांचा म्हणजे सुरेश जैन यांचा त्याला थोडासा आधार. एका औषधी कंपनीत या तरुणाला मार्केटिंगची नोकरी मिळाली. ही नोकरी तात्पुरती आणि सात आठ महिनेच चालली. मग नवी नोकरी एका मसाल्याच्या उत्पादकाकडे मिळाली. हे कामही मार्केटिंगचंच, पण यावेळी थेट ग्राहकांऐवजी दुकानदारांकडे वस्तू विकाव्या लागायच्या. ही नोकरीही लवकरच संपली. मग मीठ, तिखट, हळद अशा स्वयंपाकघरात लागणाऱ्या वस्तू पॅक करून विकण्याचा व्यवसाय या तरुणानं सुरू केला. हळूहळू दिवस पालटत गेले, व्याप वाढत गेला. घरातले हात मदतीला पुढे आले. या छोट्याशा व्यवसायाचं रूपांतर आता खाद्यपदार्थांच्या विश्वातल्या मोठ्या उद्योग समूहात झालं आहे. त्याचं नाव आहे रवी मसाले. एकेकाळी जात्यावर दळलेलं मीठ, कांडप मशीनमधून काढलेलं लाल तिखट आणि एखाद दुसरा पदार्थ घरातच बनवून बाजारात विकणारा हा छोटासा परिवार सुमारे चार दशकांच्या वाटचालीनंतर अत्याधुनिक यंत्रसामग्रीच्या साहाय्यानं शंभरहून अधिक विविध खाद्यपदार्थ बाजारात आणत पंच्याहत्तर कोटींवर आपली उलाढाल नोंदवतोय. बाजारपेठेतलं हे यश मिळवताना एकेकाळचं सात जणांचं कुटुंब आता चोवीस जणांचं झालंय. माणसं वाढली, पण परिवाराचं स्वयंपाकघर मात्र एकच राहिलं. हा खऱ्या अर्थानं फॅमिली बिझनेस. रवी मसालेच्या वाटचालीतला हाच मूळ धागा. औरंगाबाद, पुणे, मुंबई आणि अमरावती इथं मार्केटिंगसाठी कार्यालय आणि वरील शहरांबरोबरच हैदराबादेत शोरूम असा विस्तार करतानाच आंध्र प्रदेश, तेलंगण, कर्नाटक, गोवा आणि मध्य प्रदेशात रवी मसालेची उत्पादनं पोहोचली आहेत. फुलचंद जैन यांच्या परिवारानं एकजुटीनं उभारलेल्या रवी मसालेची ही कहाणी. सर्व प्रकारची लोणची, मसाले आणि इन्स्टंट यांच्या माध्यमातून रवी मसालेचं नाव आज घरोघर पोहोचलं आहे. हा सारा प्रवास आहे त्यांच्या जिद्दीचा, झपाटलेपणाचा आणि संयमितपणे पण ठाम निर्णय घेण्याच्या प्रवृत्तीचा. ज्या काळात घरासाठी लागणाऱ्या वस्तू घरीच तयार करण्याची प्रथा होती, तेव्हा नोकरीच्या निमित्तानं शहरात आलेल्या कुटुंबांची तयार मिरची पावडर, मसाल्यांची गरज ही त्यांनी हेरली.
आणि त्यातून या उद्योगाची उभारणी झाली. आधी होलसेल माल आणून त्याची छोटी पॅकेट्स करून बाजारात विकली जायची. या कामासाठी मग त्यांनी आपल्या घरातल्या सर्वांना औरंगाबादेत बोलवण्यास सुरुवात केली. त्यांचे आई वडील चंद्रकांत आणि सुमन जैन, काका सुरेश आणि बाहुबली आणि सर्व भाऊ नंदकिशोर, अशोक, रवी आणि अजित हे औरंगाबादेत आले. पुढं त्यांनी कर्ज काढून स्वतःचं उत्पादन सुरू केलं. या व्यवसायाचा आता वटवृक्ष झाला आहे. जुनी कन्सेप्ट रुजली की नवी शोधायची. या परिपाठातून मसाले, लोणची आणि पुढे इन्स्टंट मिक्सेस या पद्धतीनं त्यांच्या उद्योगाचा विस्तार होत गेला. एका वळणावर फुलचंद जैन यांनी आपल्या उद्योगाची सूत्र आपल्या धाकट्या भावाच्या आणि मुलांच्या हातात दिली आणि स्वतः मार्गदर्शकाची भूमिका पत्करली. नवी पिढी आता हा उद्योग नव्या उंचीवर नेत आहे. Nextgen उद्योजक रवी चंद्रकांत जैन यांचं योगदान. कुठल्याही उद्योगाच्या भरभराटीत समर्थ वारस मिळणं अतिशय महत्त्वाचं असतं. औरंगाबादच्या रवी मसाले नावानं एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सुरू झालेल्या उद्योगाचं सौभाग्य असं की इथं समर्थ वारसांची अक्षरशः एक फळीच उभी आहे. त्यातही महत्त्वाचं असं आहे की या वारसदारात संस्थापक फुलचंद जैन यांच्या धाकट्या बंधूंपासून त्यांच्या भावंडांच्या मुलामुलीपर्यंत अनेक जण या फळीत सहभागी आहेत. खऱ्या अर्थानं फॅमिली बिझनेसची संकल्पना प्रत्यक्षात उतरवणारा हा उद्योग समूह जबाबदाऱ्यांची विभागणी करत प्रगतीची नवनवी शिखरं सर करत पुढं चालला आहे. फुलचंद जैन यांच्यावर पुत्रवत प्रेम करतात असे त्यांचे धाकटे बंधू रवी जैन यांच्या नेतृत्वाखाली जैन परिवाराची पुढची पिढी आपल्या व्यवसायाच्या आणखी नव्या वाटा शोधते आहे. दोन पिढ्यांच्या वाटचालीतला फरक खूप मोठा असतो. आधीच्या पिढीनं भक्कम पायाभरणी केलेली असते. लोणची मसाल्यांसारख्या नाशवंत वस्तूच्या बाजारपेठेत जम बसवणं ही गोष्ट सोपी नसते. ग्राहकांच्या जिभेची चव ओळखून आपली उत्पादनं विकसित करणं आणि त्यात सातत्य राखणं ही मोठी कसरत असते. लोणची मसाल्यांपासून झालेली सुरुवात इन्स्टंट मिक्सेसच्या मार्गानं आता पारंपरिक पदार्थांच्या रेडीमिक्सपर्यंत पोहोचली आहे आणि कंपनीच्या विस्तारानं महाराष्ट्राची सीमा कधीच ओलांडली आहे. आपल्या कंपनीतल्या मार्केटिंग आणि सेल्स विभागाचे संचालक म्हणून कार्यरत असलेले रवी जैन सांगतात, दर दहा वीस किलोमीटरवर भाषेप्रमाणे चवही बदलत असते.
ते लक्षात घेऊन सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीनं आपलं उत्पादन विकसित करणं, त्याची चव ग्राहकांच्या जिभेवर रुळवणं आणि ती टिकवणं हे महत्त्वाचं असतं. या व्यवसायात ग्राहकांचा फीडबॅक खूप महत्त्वाचा असतो. उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही मुंबई पुण्यात फीडबॅक मिळवत असताना तिथून आम्हाला मिळालेली एक सूचना महत्त्वाची वाटली. आमच्या लोणच्याच्या फोडी आकारानं आणखी कमी कराव्यात अशी त्यांची सूचना होती. मोठ्या फोडी जेवताना संपत नाहीत, त्यामुळे वाया जाण्याचं प्रमाण वाढतं असं त्यांचं म्हणणं आहे. हा प्रतिसाद आमच्यासाठी महत्त्वाचा ठरला. त्यावर आम्ही उपाययोजना अंमलातही आणली. प्रत्येक पावलावर ग्राहकाचं मत आजमावत त्यांची मनं जिंकत रवी मसालेची वाटचाल सुरू आहे. प्रगतीच्या नव्या वाटांचा आढावा घेताना या उद्योगाच्या प्रारंभिक उत्पादनांची थोडी माहिती करून घेणं गरजेचं आहे. या परिवाराच्या व्यावसायिक वाटचालीचा प्रारंभ झाला एकोणीसशे तीस मध्ये. उमरगा तालुक्यातल्या नाई चाकूर येथे कैलासवासी नेमिनाथ इंगलवार जैन यांनी शेतीला जोडधंदा म्हणून गावात चहा नाश्त्याची सोय असलेलं हॉटेल उघडलं. एकोणीसशे बहात्तर पर्यंत हे हॉटेल सुरू होतं. त्या छोट्या खेडेगावात लोकांना हॉटेलची माहितीही नव्हती. अशा वातावरणात ग्राहकांना हॉटेलची सवय लागावी म्हणून पदार्थांच्या मोबदल्यात रोख पैशांऐवजी धान्य स्वीकारण्याचा प्रयोगही त्यांनी केला. नेमिनाथ जैन यांचे पुत्र चंद्रकांत यांचा विवाह एकोणीसशे बावन्न मध्ये सुमन यांच्याशी झाला. त्यांनी हॉटेलचा व्याप पुढं सांभाळला. मुलांना व्यवसायाची सवय लागावी यासाठी सुमनबाईंनी आपल्या मुलांना त्यांच्या शाळेव्यतिरिक्तच्या फावल्या वेळात मुरमुऱ्याचे लाडू तयार करून विकण्याची सवय लावली. त्या स्वतः मेहनतीनं हे लाडू आठवडाभर तयार करून ठेवत आणि मुलं बाजारच्या दिवशी ते घेऊन जाऊन विकून येत. पण एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात त्यांना गाव सोडावा लागला. शिक्षणासाठी त्यांची मुलं वेगवेगळ्या गावी पाठवली गेली. पुढं हे सारे एक एक करून औरंगाबादेत दाखल झाले. चंद्रकांत यांचे ज्येष्ठ पुत्र फुलचंद जैन यांनी आधी नोकरी करून परिवाराला आधार दिला आणि पुढं त्यांच्याच पुढाकारातून मीठ, मिरची पावडर, हळद, मसाले या उत्पादनांपासून रवी मसालेचा प्रारंभ झाला. अशीच चार पाच वर्ष गेली. जैन गृहउद्योग या नावानं याच वेळी पापड उत्पादनास त्यांनी सुरुवात केली. पापडांनाही चांगली मागणी होती, पण हे सारे घरातूनच चालू होते. हा उद्योग स्थिरावल्यानंतर त्यांनी नवी रिस्क घेत चिकलठाणा एम I D सीत जागा घेतली आणि जैन गृह उद्योगाची अधिकृत स्थापना झाली.
हे सारं करता करता एक दशक ओलांडलं गेलं आणि जुनी कन्सेप्ट रुजली की नवी शोधायची हा त्यांचा परिपाठच झाला. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव दरम्यान त्यांनी नवी वाट चोखाळण्याचं ठरवलं. ही वाट होती लोणची बनवण्याची. बाजारपेठेत लोणची उपलब्ध होती, पण त्यात मराठवाड्यातला एकही उत्पादक नव्हता. रवी मसालेच्या ब्रँड नेमनं त्यांनी लोणची बाजारात आणण्यास सुरुवात केली. पहिल्या वर्षी आंब्याचं लोणचं बनलं. दुसऱ्या वर्षापासून आंबा लिंबू, आंबा लिंबू मिक्स, मिरची, गोड लोणचं, तक्कू आदी विविध प्रकार बाजारात आणण्यास त्यांनी सुरुवात केली. वाढतं प्रमाण पाहून आधीपासूनच त्यांनी आपली सर्व कामं स्वयंचलित मशीन्सद्वारे करण्यास सुरुवात केली होती. त्यांना आता वेग आला. याच काळात इन्स्टंट मिक्सचाही प्रयोग करण्याचं त्यांनी ठरवलं आणि ढोकळा, इडली आणि गुलाबजाम यांचं इन्स्टंट त्यांनी बाजारात आणलं. सुरुवातीपासून असलेल्या जैन गृह उद्योगचा विस्तार करत Jain spices and agro products या नावानं लोणची निर्मितीची अद्ययावत यंत्रणा असलेलं युनिट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नव्या जागेत सुरू झालं. याची जबाबदारी अशोक आणि रवी यांनी उचलली. उत्पादनांसाठी लागणारा कच्चा माल वेगवेगळ्या मोसमात वेगवेगळ्या प्रदेशात तयार होतो. त्या त्या मोसमात उच्च दर्जाचा माल खरेदी करून त्याचा उपयोग दर्जेदार उत्पादन देण्यासाठी करताना साठवणुकीची अडचण येत होती. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी कोल्ड स्टोरेज आणलं. या दृष्टीनं त्यांनी शीतगृह उभारलं. त्याची जबाबदारी सुनीता, निर्मला, सीमा, शुभांगी आणि चंपाराणी यांनी उचलली. विस्तार सुरू होता तसेच नवनवे प्रयोगही सुरू होते. वाढत्या स्पर्धेला तोंड देण्यासाठी अनेक बदल करणंही त्यांना आवश्यक होतं. प्रारंभीच्या काळात ते मुंबईतून काचेचे जार मागवून त्यात लोणची आणि इतर पदार्थांची विक्री करत. पण हळूहळू पेट जारची कल्पना पुढे आली. यामुळे पॅकिंगच्या खर्चातही बचत झाली आणि काचेचे जार फुटून होणारं नुकसानही टळलं. आधी ही खरेदी पुणे मुंबईहून केली जात असे. नंतर हे जार वाळूजमधून मागवू लागले. आता त्यांच्याच कंपनीत हे जार तयार होतात. मराठवाडा आणि विदर्भातल्या सीमावर्ती जिल्हे व्यापणारे विपणनाचे जाळे विणल्यानंतर साधारणपणे दोन हजार सहा सात पासून त्यांनी आपला मोर्चा पुणे आणि मुंबईकडे वळवला आणि पाठोपाठ पूर्ण विदर्भाकडेही कूच केली. तालुका आणि जिल्हा पातळीवर त्यांच्याकडे डिस्ट्रीब्युटर्सचं मोठं नेटवर्क आहे. दीडशेहून अधिक डिस्ट्रीब्युटरचं नेटवर्क त्यांनी उभारलेलं आहे. अशा टप्प्याटप्प्याने हा उद्योग समूह बहरत आहे. शून्यातून निर्माण झालेलं हे विश्व फुलचंद यांच्या मार्गदर्शनाखाली नंदकिशोर, अशोक, रवी आणि अजित हे त्यांचे चार भाऊ समर्थपणे चालवतात. रवी सांगतात, आमची कच्च्या मालाची खरेदी आंध्र प्रदेश, गुजरात अशा बाहेरच्या राज्यातून होते. आम्ही आमचा बिझनेस खूप वेगळ्या प्रकाराने करतो. आम्हाला स्पर्धेची भीती वाटत नाही. या व्यवसायाला ग्राहकांच्या जिभेची पावती गरजेची असते. नुसत्या मार्केटिंगनं ही पावती मिळत नसते. कोणालाही या व्यवसायात उतरल्यानंतर आमच्या इतकीच मेहनत करावी लागेल. आज खरं तर मागणी वाढूनही आम्ही उत्पादनात कमी पडत आहोत. स्पर्धा वाढली तर उलट आमचंच काम सोपं होईल. स्वाद आमचा, विश्वास तुमचा, या सूत्रावरच आमची वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्र, तेलंगण, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा आणि मध्य प्रदेशात पोहोचत असतानाच आता साता समुद्रापलीकडील वितरणाची झेपही त्यांनी घेतली आहे. अनेक देशात रवी मसालेची उत्पादनं आता दिसू लागली आहेत. व्यवसाय चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी अतिवेगानं धावणं हे त्यांना मान्यच नाही. हाती घेतलेलं आधी व्यवस्थितपणे मार्गी लावायचं आणि मगच पुढच्या प्रोजेक्टच्या मागं लागायचं, हे त्यांचं साधं सरळ तत्वज्ञान. याच तत्वज्ञानाला जागत त्यांनी औरंगाबाद नजीकच्या शेंद्रा एम I D सीत नवा प्रगत तंत्रज्ञानानं युक्त असा प्रकल्प उभारला. सुमारे चाळीस हजार चौरस फुटांच्या बांधीव जागेत एप्रिल दोन हजार बारा पासून प्रामुख्यानं लोणची, जॅम, जेली, केचप, सॉसेस आणि विविध फळ प्रक्रिया केलेली उत्पादनं यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात सुरू झालं असून याच जागेत त्यांनी स्वतःच पेट जार निर्मितीही सुरू केली. अधिक चांगल्या दर्जाच्या पॅकिंगमध्ये ग्राहकांना आपले पदार्थ मिळावेत यासाठी त्यांनी ही गुंतवणूक केली. रवी जैन सांगतात, आमच्या दृष्टीनं जशी ग्राहकांच्या जिभेवरील चव महत्वाची आहे तशीच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मानकही आम्हाला महत्वाची आहेत. आम्ही त्यांचं काटेकोर पालन करतो. आमच्या उद्योगाला I S O twenty two thousand आणि ॲगमार्क ही मानकं आधीपासूनच प्राप्त आहेत. रवी यांच्या मदतीला आणि या उद्योगाला नव्या शिखरावर पोहोचवण्यासाठी जैन परिवारातली पुढची सारी पिढीच एका पाठोपाठ एक उतरते आहे. त्यात सर्वप्रथम आले ते फुलचंद जैन यांचे पुत्र निखिल. त्यांनी फूड टेक्नॉलॉजीत बीटेक करून मुंबईमधून फॅमिली बिझनेस या विषयात एम बी एचं शिक्षण पूर्ण केलं.
फुलचंद जैन यांचे दुसरे पुत्र स्वप्नील यांनी पुण्यातून इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन विषयात बीई पूर्ण केलं. लंडन इथून एम बी ए पूर्ण करून तेही उद्योगात प्रविष्ट झाले. त्यांची मुलगी निधिशा ही आर्किटेक्ट आहे. नंदकिशोर यांचे पुत्र नितीन आणि निशांत हे या उद्योगातल्या पेट जारचं युनिट सांभाळतात. अशोक यांना नेहा आणि निशा अशा दोन मुली आहेत. त्या उत्पादनात लक्ष घालतात. मुलगा यश अजून शिक्षण घेतो आहे. रवींद्र यांची मुलगी रश्मी पदवीचं शिक्षण घेत आहे, तर रोहित यांनी बी बी एच ची पदवी मिळवली आहे. ते उत्तम फुटबॉल खेळाडूही आहेत. अजित यांचा मुलगा आशिष फूड इंजिनिअरिंगमध्ये बीटेकचं शिक्षण घेत आहे, तर श्रावणीचंही शिक्षण सुरू आहे. हा एकंदर चोवीस जणांचा परिवार आहे. सर्वजण एकाच घरात राहतात. एकाच स्वयंपाकघरात त्यांचं अन्न शिजतं. त्यांची ही एकजूट त्यांच्या व्यवसायात अतिशय मोलाची ठरली आहे. नवी पिढी कामात उतरल्यानंतर काही बदल होणं अपेक्षित असतं. फुलचंद जैन आणि त्यांचे बंधू अनेक दशकांपासून या व्यवसायात कार्यरत आहेत आणि त्यांनी हा व्यवसाय उत्तम पद्धतीनं वाढवला. पण काळ बदलत असतो. नवनव्या संकल्पना समोर येत असतात. त्या आधारे उद्योग व्यवसायात बदल झाले तर तो उत्तम प्रकारे वाढतो. रवी यांच्या मार्गदर्शनाखाली निखिल यांनी आपली प्रॉडक्ट रेंज वाढवण्याचा विचार मांडला आणि सर्वांनी विचार करून तो अंमलात आणण्याचं ठरवलं. रवी मॅजिक या नावानं नवा ब्रँड सुरू करून त्या अंतर्गत टोमॅटो केचप, विविध सॉसेस तसंच वेगवेगळे इन्स्टंट मिक्सेस त्यांनी बाजारात आणले. पाठोपाठ इन्स्टंट पोहे, उपमा, शेवई आणि तांदूळ खीर असे त्यांचे अनेक पदार्थ आता बाजारात उपलब्ध आहेत. Misal mix, dosa mix, jalebi mix यासारखे अनेक पारंपरिक पदार्थही ते इन्स्टंट मिक्स स्वरूपात लवकरच सादर करणार आहेत. निखिल सांगतात, पुढचा काळ कन्व्हिनियन्स फूडचा असणार आहे. विविध पदार्थ घरात तयार करण्याकडे लोकांचा कल कमी होत चाललाय. त्यामुळे रेडी टू ईट आणि रेडी टू कुक अशा पदार्थांची मागणी वाढते आहे. पूर्वी मिरची आणि हळद घरातच दळली जायची. आता लोक पॅकबंद मिरची आणि हळद विकत आणतात. तसंच आता उत्तम दर्जाचे अन्न पदार्थ काही मिनिटातच घरी बनवण्याकडे लोकांचा कल वाढतो आहे. मसाले, लोणची, रेडीमिक्स, सॉसेस, चटणी वगैरे मिळून आज आमची सुमारे पंच्याहत्तर उत्पादनं बाजारपेठेत येतात. भविष्यात ती वाढत जातील हे निश्चितच. या परिवारानं आपल्या कामाचं जे अंतर्गत वाटप केलं आहे त्यानुसार अशोक जैन उत्पादनाची आघाडी सांभाळतात, तर अजित बाजारपेठेवर लक्ष ठेवतात, मार्केटिंगही सांभाळतात. गुजरात येथून मागवलेले शेंगदाणे चिक्कीचा आणि साधा गूळ यांचं मिश्रण यासह रवी मसालेची चिक्की तयार होते. सध्या दोन हजार बावीस मध्ये दररोज पाचशे किलोचं असलेलं हे उत्पादन नजीकच्या भविष्यात मोठ्या प्रमाणावर वाढेल असं अपेक्षित आहे. जुनी पिढी स्वतःहून निर्णय प्रक्रियेपासून दूर गेल्याशिवाय नवी पिढी घडत नसते. फुलचंद जैन यांनी मागील काही वर्षांपासून निर्णय प्रक्रियेतून स्वतःला बाजूला केलं आहे. तुम्ही निर्णय घ्या असं ते आपल्या भावांना आणि मुलांना सांगतात. त्यातून सक्षम निर्णय प्रक्रिया विकसित होते आहे. त्याचा लाभ साहजिकच सगळ्या उद्योगाला मिळतो. पिढी कुठलीही असो, एक उद्योग समूह म्हणून या परिवारानं काही गोष्टींचं पालन निष्ठेनं केलं आहे. या प्रदीर्घ वाटचालीत त्यांनी काही धोरणात्मक गोष्टी आवर्जून पाळल्या. कुठेही कुणाशीही संघर्ष करायचा नाही हे या परिवाराचं महत्त्वाचं सूत्र. एक वेळ नवे संबंध प्रस्थापित झाले नाही तरी चालतील, पण जुने संबंध कायम राखले गेले पाहिजेत हे तत्व. आपल्याकडे काम करणारी माणसं असोत की उत्पादनं खरेदी करणारा ग्राहक, सर्वांशी आस्थापूर्वक व्यवहारच करायचा याविषयी कुणाच्याही मनात शंका नसते. व्यवहारातली पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा हा त्यांच्याकडला सर्वात मोलाचा ठेवा आहे. रवी जैन म्हणतात, आम्ही उद्याचा विचार करतो. निर्णय प्रक्रियेत सगळे सहभागी असतात. प्रॅक्टिकल सोल्युशन हाच निर्णयाचा महत्त्वाचा आधार असतो. जे व्यवसायाला उपयुक्त तेच करायचं हे निश्चित असल्यामुळे वैयक्तिक अभिनिवेश बाजूला राहतो. आमचे प्राधान्यक्रम निश्चित असतात. गुणवत्तेशी कुठलीही तडजोड करायची नाही हे पक्क ठरलेलं असतं. आम्ही एक सिस्टीम तयार केली आहे. सिस्टीम मध्येच आम्ही काम करतो, त्यामुळे कुठलाही गोंधळ उडत नाही. पाया असा भक्कम असल्यानंतर पुढील भव्य उभारणीत अडचण काय येणार? त्यामुळे सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये साधारण सत्तर कोटींची उलाढाल नोंदवणारा आणि अत्यंत डोळसपणे विस्ताराची योजना आखणारा हा ग्रुप साधारण दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर कोटींची उलाढाल पार करणारा ठरेल यात शंका वाटत नाही. या वाटचालीत गौरवाचे अनेक क्षण आले. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जैन गृह उद्योगाला जिल्हा औद्योगिक केंद्राचा उद्योजकतेचा पुरस्कार मिळाला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये लिंबू लोणच्याला केंद्रीय कृषी मंत्रालयातर्फे दिल्लीत झालेल्या प्रदर्शनात प्रथम पारितोषिक प्रदान करण्यात आलं. लखनौत सन दोन हजार मध्ये झालेल्या कृषी मंत्रालयाच्या प्रदर्शनात आंबा लोणच्याला प्रथम क्रमांकाचा मान मिळाला. दोन हजार दोन मध्ये आंबा लोणच्यालाच महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर दोन हजार चार मध्ये हरियाणातल्या तेराव्या आंबा प्रदर्शनात दुसरं पारितोषिक मिळालं.
ही वाटचाल सुरू असताना एक सामाजिक विचार मात्र त्यांनी कायमचा मनाशी बाळगला. ज्या शहरानं, परिसरानं आपल्याला एवढं सारं काही दिलं, त्या शहराचे आम्ही काही देणे लागतो, या भावनेतून ते सातत्यानं अनेक सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध उपक्रमांना खुल्या दिलानं मदत करतात. त्यांच्याकडे मदत मागण्यासाठी गेलेला कोणीही आजवर रिक्त हस्ते परतलेला नाही. ते त्याला आपल्या परीनं मदत करतात, मनपूर्वक शुभेच्छा देतात. आपल्या भूकंपग्रस्त गावाच्या पुनर्वसनातही त्यांनी आपलं यथाशक्ती योगदान दिलं आहे. उद्योगातून रोजगार निर्माण करून सामाजिक बांधिलकी जपत आणि सामाजिक जाणीवेतून विविध समाजोपयोगी उपक्रमांना सढळ हस्ते मदत करत जैन परिवारानं कर्तृत्व आणि दातृत्वाचा जपलेला समतोल अतिशय महत्त्वाचा आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.